प्रकाशा Shahada येथील देवी मित्र मंडळाच्या पदयात्रेचा उत्साह. भाविकांनी केली नैसर्गिक संकटमुक्तीची प्रार्थना. अनिल गुरव, प्रकाशा. नमस्कार. Shahada तालुक्यातील प्रकाशा येथून दरवर्षीप्रमाणे यंदाही नवमीच्या शुभमुहूर्तावर चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता देवी मित्र मंडळाच्या वतीने भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत परिसरातील अनेक भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. पारंपरिक पद्धतीने निघालेली ही पदयात्रा आता गडाच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. पदयात्री भक्त पौर्णिमेला गडावर पोहोचून देवीचे दर्शन घेणार आहेत. पदयात्रा सुरू होण्यापूर्वी प्रकाशावासियांनी पदयात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांमार्फत देवीकडे विशेष शुभकामना व प्रार्थना सादर केली. गावकऱ्यांनी देवीकडे अशी कळकळीची विनंती केली आहे की आमच्या येणाऱ्या भक्तांना सुखी आणि समाधानी घेऊन जा आणि सुखरूप परत देखील येऊ दे. यासोबतच देशभरातील प्रदेशावर कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक संकट येऊ देऊ नको, अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. पदयात्रेतील भक्तांना रस्त्यात कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी गावकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. पदयात्रेतील हा उत्साह आणि भक्तांची श्रद्धा परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण करत आहे.
बारा पासून चालू केलेली आहे, एकदाही कंटीत चालेल नाही ही दिंडी. आणि नेहमीप्रमाणे हाच रूटने जाते आणि न- नेहमी नवमीलाच निघतो आम्ही. कुठे रस्त्यामध्ये अडचण नाही, काय नाही. आणि ते सर्व व्यवस्थित आहे, कार्यकर्ते बी व्यवस्थित आहे, चालण्याचे व्यवस्थित आहे आणि कावडी बी आपल्याकडे. त्या त्यासोबत चाळीस पन्नास लोकांना सांभाळून चालायचे आहे, म्हणजे देवीचाही आशीर्वाद आहे आपल्याला. नेहमीप्रमाणे आपल्याला अशीच कृपा असू दे देवी सप्तशृंगी मातेला. असं सांगतो मी की सर्व भक्तांना अशीच ताकद आणि असंच एनर्जी राहते शरीरामध्ये. नेहमीप्रमाणे असेच भाविक वाढू दे, यापेक्षा डबलचे होते आणि सर्वांना सुखरूप घेऊन चाल गडावर. जय माता दी.